Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. योगींचं राज्य जे उत्तर प्रदेशात सुरू आहे त्याला बुलडोझर राज्य म्हणतात, तसे बुलडोझर बदलापूरला का गेले नाहीत असा प्रश्न खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. पाहूयात.
या महाराष्ट्रामध्ये घटनाबाह्य सरकार आहे, बेकायदेशीर आणि अत्यंत अघोरी पद्धतीनं सत्तेवर आलेलं हे सरकार आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे माणुसकी किंवा भावना या गोष्टी त्यांच्याकडे असतील हे अजिबात संभवत नाही. बदलापूरमध्ये ज्या शाळेमध्ये ही घटना घडली ती शाळा भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहे. दुर्दैवानं ही दुसऱ्या कोणत्या पक्षाशी संबंधित असते, म्हणजे ते ट्रस्टी असतील, संस्थेचे चालक असतील, समजा काँग्रेस, शिवसेना, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस, अन्य कोणी, तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं महिला मंडळ हे त्या शाळेच्या पायरीवर जाऊन फतकल मारून बसलं असतं, बोंबा मारत. आता गेले का? नाही. किंवा मधल्या काळामध्ये योगींचं राज्य जे सुरू आहे, बुलडोझर राज्य, तसे काही ठिकाणी अशा गुन्ह्यानंतर बुलडोझर चालवण्याचं काम मिंदे सरकारने केलं. मग हे बुलडोझर बदलापूरला का नाही गेले? हा एक प्रश्न आहे. मी असं म्हणत नाही की बुलडोझर गेलेच पाहिजे, पण तुम्ही यापूर्वी अशा गुन्ह्यात जरब बसावी म्हणून बुलडोझर चालवले त्या जागांवर. जनतेचा काल उद्रेक होता आणि याला पब्लिक क्राय म्हणतात कायदेशीर भाषेत. आणि जेव्हा जेव्हा असा पब्लिक क्राय झाला तेव्हा त्याची दखल न्यायालयानं घेतलेली आहे अनेक प्रकारात. मग कालच्या पब्लिक क्रायची दखल सर्वोच्च न्यायालयानं का घेतली नाही? कलकत्त्यातल्या घटनेची दखल सर्वोच्च न्यायालय घेतं, कारण तिथे ममता बॅनर्जीचं सरकार आहे. इकडे पब्लिक क्राय कलकत्त्यापेक्षा जास्त होता काल, पण त्या चिमुकल्यांचा आक्रोश, पब्लिक क्राय हा न्यायालयाचे कानाचे काल पडदे फाडू शकला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी SIT स्थापन केली अशी घोषणा केली, काय गरज आहे? आरोपी
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.